नमस्कार सर्वांना, स्वागत आहे आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. तर आपण आज पाहणार आहोत, आपला श्रावण महिना सुरू झालेला आहे. तर या श्रावण महिन्यामध्ये कोणकोणते सणवार येतात, या श्रावण महिन्यात कसे वागावे, कोणते व्रत करावे, कोणत्या पूजा कराव्यात, या पूर्ण श्रावण महिन्याची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रावण महिना हा भगवान शिवाच्या पूजेला सर्वश्रेष्ठ मानला जातो. म्हणून या महिन्याच्या प्रत्येक सोमवारी शिवमूठ वाहिली जाते. अभिषेक, पठन, होम, हवन, उपवास, व्रत केले जातात. त्यात निराहार व्रत, एकान्न व्रत, नक्तव्रत, मौन व्रत, कर्पूर होम, दानधर्म, सत्संकल्प केले जातात. या महिन्यात दर शुक्रवारी जीवतिकाचे पूजन केले जाते. भाग्यदायक मंगळागौरी उत्सव साजरा केला जातो. शिवपार्वती गणेशाचे पूजन करतात. हा महिना प्राणीमात्रांवर दया करण्यास सांगणारा, त्यांच्याविषयी कृतज्ञता म्हणून त्यांच्याशी नाते जोडणारा आहे. म्हणून या महिन्यात नागपंचमी, बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा होतो व सागराशी संबंधित नारळी पौर्णिमा साजरी करण्यात येते. बहीण भावाचे पवित्र प्रेमाचे बंधन राखी पौर्णिमा हा सणही मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. तर संस्कार करणारा श्रावणी संस्कार साजरा केला जातो. भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. श्रावण महिन्यातील व्रत वैकल्य. श्रावण महिन्यात अनेक धार्मिक व्रत हे आचरता येतात. नक्तव्रत, दिवसा उपवास करून पूर्ण श्रावण मास दररोज नक्तव्रत म्हणजे फक्त सायंकाळी आहार घेणे. ज्यांना पूर्ण निरंकार शक्य नाही त्यांनी उपोषणाचा एखादा पदार्थ खाऊन एकदा पाणी प्यावे. भगवान शिवाबरोबर प्रत्येक वारानुसार त्या त्या देवतेचे पूजन केले जाते. तर श्रावण सोमवारचा उपवास हा सायंकाळी सोडावा, पण उपवास सोडल्यानंतर मंगळवारी सूर्योदयापर्यंत कुठलेही अन्न ग्रहण करू नये. तर शनिवारीही उपवास सायंकाळी सोडावा, पण उपवास सोडल्यावर रविवारी सूर्योदयापर्यंत कुठलेही अन्न ग्रहण करू नये. दुर्वा गणपती व्रत हे 3 किंवा 5 वर्षाचे व्रत आहे. सर्वतोभद्र मंडळावर गणपतीची स्थापना सुपारी करून त्यांना दुर्वा, बेल, आघाडा, शमी, मंदार वहावे. गणपती स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष, गणेश मंत्र म्हणावा. सुपोदन वर्ण व षष्टी पानावर तांदूळ व वाण ठेवून स्त्रियांना वाण द्यावे व जलाशयात सोडावे. संकष्टी चतुर्थी या व्रताचा प्रारंभ श्रावणातील अथवा माघातील संकष्टी चतुर्थीपासून करावा.
श्रावण महिन्यात श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे पारायण करावे अथवा रोज 1-2 अध्याय वाचून एक महिन्यात पारायण पूर्ण करा. श्रावण महिन्यामध्ये दररोज रुद्रसेवा करतात किंवा रोज झाली नाही तर दर सोमवारी करतात, ती कशी करावी? तर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अगोदर स्तवन घ्यावे, नंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ जप घ्यावा, मग गणपती अथर्व शीर्ष घ्यावे, मग राम रक्षा पूर्ण घ्यावी, गायत्री मंत्र हा 24 वेळा घ्यावा, रुद्र गायत्री हा 11 वेळा घ्यावा, महामृत्युंजय मंत्र हा 11 वेळा घ्यावा, पंचप्रणव महामृत्युंजय मंत्र हा 5 वेळा घ्यावा, संजीवनी मंत्र हा 11 वेळा घ्यावा, अमृत संजीवनी मंत्र हा 3 वेळा घ्यावा, शिव महिन्म मराठी संस्कृत घ्यावे, रुद्र मराठी संस्कृत 1 किंवा 11 वेळा घ्यावे, शिवकवच हे घ्यावे, श्रीसुक्त, पुरुषसुक्त, महामृत्युंजय कवच, दीर्घायु महामृत्युंजय स्तुती घ्यावी, श्री कालभैरवाष्टक घ्यावे, शिवनामावलीने 108 बेलपत्र अर्पण करावे आणि त्यानंतर शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो अशी 11 वेळा प्रार्थना करावी. श्रावण महिन्यातील पितृदोष निवारण करण्याकरिता आणि आरोग्यदायी सर्व सुखकारक आनंददायी पुण्यदायी श्री शंकराची तसेच श्री नवनाथ महाराजांची सेवा करावी लागते. श्रावण मास सुरू झालेला आहे, त्यास निज श्रावण मास म्हणतात. भगवान शिवशंकर व श्री नवनाथ महाराज यांच्या सेवेचा वर्षभरातील सर्वात पुण्यदायी काळ म्हणजे श्रावण महिना असतो. रोज शंकराच्या पिंडीवर अभिषेक सेवा करावी. नित्यसेवा ग्रंथातील शिवमहिम्न स्तोत्र किंवा येत असेल तर संस्कृत रुद्रपाठ वाचून अभिषेक करावा. तीर्थ घ्यावे, अत्यंत शुभ असते व आरोग्यासाठी फारच चांगले असते. सर्व रोग निवारक असे हे तीर्थ असते. या रुद्रसेवेने आपले पितर संतुष्ट होऊन आनंदित होऊन आशीर्वाद देतात व पितृदोष आपला नाहीसा होतो. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात तर दररोज अखंड महिनाभर अभिषेक चालू असतात. दररोजच्या आरत्यासोबत शंकराची आरती कापूर लावून होत असते. या श्रावण महिन्यात मोठा नवनाथ ग्रंथाचे 7 किंवा 9 दिवसाचे किमान एक तरी पारायण करावे. महिनाभर पारायण केले तर अति म्हणजे फारच पुण्यदायी सर्वोत्तम असते. श्रावण महिना आपल्या जीवनात सुख, शांती आणि समाधान घेऊन येवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. हर हर महादेव.